नमस्कार, माझ्या स्वाद आस्वाद रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण वांगा आणि बटाटा रस्सा भाजी बनवणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे आणि ही भाजी खायला अतिशय उत्तम लागते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे मी वांग आणि बटाटा रस्सा भाजी बनवण्यासाठी काय काय घेतले आहे, टोमॅटो घेतलेला आहे, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर बारीक करून घेतलेला आहे, फोडणीसाठी वापरायचा आहे आणि ते शेंगदाणे भाजून त्याचा बारीक कूट करून घेतलेला आहे. तर मसाल्यामध्ये नेहमीप्रमाणे आपला धना पावडर आहे, घरगुती काळा मसाला घेतलेला आहे मी एक चमचा आणि अर्धा चमचा कश्मीरी चिली पावडर, तसेच चवीनुसार मीठ घेतलेले आहे आणि अर्धा चमचा हळद. तर आता मी वांगे आणि बटाटे चिरून घेतलेले आहे आणि पाण्यात ठेवले आहेत कारण काळे पडतात म्हणून. बटाट्याचे मी साल काढलेले नाही, कारण बटाट्याचे साल नाही काढले ना तर रस्स्याला खूप छान चव येते. तर आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण जिरे आणि मोहरीची फोडणी देऊयात. जिरे मोहरी तडतडली की आपण त्यामध्ये लगेच टोमॅटो टाकून घेऊयात. टोमॅटो व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे तेलामध्ये. आता टोमॅटो फ्राय झाल्यानंतर आपण जे वाटून घेतलेले आहे ना खोबरं, लसूण आणि कोथिंबीर, ते त्यामध्ये टाकूया. तेही चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला, त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता आपण जे मसाले घेतले होते ते सर्व मसाले त्यामध्ये टाकून घेऊयात आपण. मसालेसुद्धा त्यामध्ये आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. आता इथे मसाले थोडे खाली लागू नयेत म्हणून मी थोडंसं पाणी टाकणार आहे. व्यवस्थित मिक्स करूया त्याला आपण. आता त्यावरती आपण दोन मिनिटांसाठी झाकण ठेवूयात. तुम्ही पाहू शकता मसाला व्यवस्थित फ्राय झालेला आहे, कारण त्याला बाजूने तेल सुटलेलं आहे. तुम्ही ही भाजी नक्कीच करून बघा, एकदम सोपी आहे. आता आपण वांगे आणि बटाटे जे चिरून ठेवले आहेत ना ते त्यामध्ये टाकून घेऊयात. मसाला आणि वांगे बटाटे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
आता यामध्ये पाणी ओतायचं आहे, पण गरमच पाणी ओतायचं आहे, थंड पाणी ओतू नका. गरम पाणी ओतल्यानंतर भाजी लवकर शिजते. तुम्हाला हवा तेवढा तुम्ही रस्सा करू शकता. मला जास्त रस्सा करायचा नाही आहे. आता आपण जे कूट घेतला होता ना शेंगदाण्याचा, तोही आपण त्यामध्ये टाकून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात सर्व. आता यावरती झाकण ठेवूयात. पंधरा मिनिटे लागतात भाजी तयार व्हायला. तुम्ही पाहू शकता आपली भाजी तयार झालेली आहे. मी जास्त रस्सा केलेला नाही, ग्रेव्ही टाईप केलेला आहे मी. तुम्हाला जर रस्सा करायचा असेल तर थोडंसं पाणी वाढवू शकता तुम्ही. तर आपली वांगा बटाटा रस्सा भाजी तयार झालेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.